नमस्कार भावांनो बहिणीनो, काय चाललंय? माझे चालले पळापळ मोटर चालू करायची. भुईमुगावर लावलं बघा, दीदीला शाळेतनं घेऊन आलो मगाशीच. आता वर ठिबकला लावलंय भुईमुगाला, कट्टा धुयाचा आहे अजून इथं. पर ती बायका म्हणते ते आम्ही धुतो कट्टा, दळणं बिळणं दळून ये जावा. जायला चिंचणीला गडबड उठली आहे, लय गडबड उठली आहे. पण तेवढ्यातनं मी पळापळ पळापळ होतंय का नाही जाणं उद्या काय माहीत नाही, का परवा जातोय काय समजना झालंय. ते कशानं आणली इकडं वरची. तुमचं झाले का जेवण बिवणं झाली का सगळ्यांची? आज शनिवार, अजून आटपाडीला जायचं आहे. काय वांगी बिंगी काय काय घेऊन यायला लागतं या, खारं वांग करावं लागतंय. मी तर बायकासनी म्हणते काय करू नका तसलं, पर काय ऐकणार तेच करूयाच म्हणते ती वायसं वायसं. बघूया आता कसं कसं होतंय. अरे पोरा झाडाला नळी सोडा गिर झाले का दळणं नीट? औ आता हवा इकडे ही दळणं नीट करायला लागली. ही कधी होती त्यांची कोण आणताव. लय उशिरा गेल्या पण आता गर्दी वाटते वाटते लय.
झालं आता वट्टी नाही
अहो पण चांगलं उभं राहून दोन नंतर बरं होईल.
चांगलं म्हणजे कसलं त्याला
बारीक
बारीक द्या म्हणे.
त्या गिरणीवाल्याला असा गोंजरू का बाळा बाळा करून
तुझ्या पाया पडतो म्हणायचं पण चांगलं तर
बाळा खायची बाळी
असं आहे काय?
जवार एकच पाठी देऊया.
एका पाटील लय होते,
चांगला आहे का गहू?
खात नाही ज्वारीची भाकर.
न गहू चांगला आहे का?
हा इथं पण किडा जायचा.
त्या दिवशी म्हणला किडा नाही.
कोणी बघितलं होतं? उघडलं नव्हतं,
होय,
लय नाही तर दोन चार दोन चार एका परातीत निघते.
आता उघडलं.
मग वाळू घाला की जरा त्याला,
त्याला घालावंच लागतं.
वाळू घाला. म्हशीकडे होतेच ती तिथलं साहित्य ही सगळं काढा जरा धुया आता उठा
जुनं आहे ना गं.
तुम्ही आता पटाक दिसलं दळाय जावा, कपडे घाला जावा.
पट्टाक दिशी. आणि हा जास्त बिगर कपडे घालतात गेलं तर काय होईल?
काय आता बोलली अशी जाऊ द्या राव.
आता ही अंगातली कपडे जायचे की आता हिरा काय झालं या?
बरमोड आहे तुमच्या अंगात,
काय बरोबर असला म्हणून काय झालं त्याच्या आईला? अख्खं दुनिया एवढ्या एवढ्या आकूड छडीवर सगळे मुंबई पुण्यातलं फिरती ती.
तुम्ही झाला चिंचणी बायकाला बरोबर.
तुम्ही चला देवाला तसंच
पण आपली ती खेड्यातली संस्कृती नाही मित्रांनो, बरोबर आहे ना?
म्हणून म्हणती हो पॅन्ट घालून जावा,
आपल्याकडे ती पॅन्ट शर्ट अडकावंच लागतं या.
आत्या हे असलं टी शर्ट घातला तर तुम्हाला कालवा करायचा का बॉड्या दाखवत गावात जातोय म्हणायचं.
हम्म आय
गावात
दिष्ट लागते म्हणाय दिष्ट.
आईला माझ्या पटत नव्हतं, बॉडी का दाखवते म्हणायचे, झाकून झाकून फुकून जात जा म्हणायची.
गावात जाताना तर लांबड्या बायाचा घालवायचा.
संध्याकाळी झोपताना असलं टी शर्ट घालायचा म्हणायची. पण गावात जाताना फुल टी शर्ट घालणं मला ही फुल शर्ट घालणं त्याशी येऊ देत नव्हती मला, गाडी सुद्धा हाण देत नव्हती मला.
एक शर्ट दोघांच्या भांडणात फाडून एकच होता टी शर्ट लगेच झालता हाय का नाही.
हम्म
आत्या घालू द्यायच्या नाही तर ह्यांना घालू वाटायचा. मग दोघांच्या ह्यांनी आत्या गाणं कोणी होय तर फाडून टाक.
आईचं प्रेम वेगळंच असता. करा ताई तुमचं आपलं बरं आहे, तुम्हाला आया जिथे ते आठवण आले काय तर.
होय आहे जर ते पण का करायचं आहे त्या कोसाला आणि ह्या कोसाला.
अगं पर
मित्रांनो ह्यांना आईची कदर आहे बर का, पण दुसऱ्याच्या आई बाबतीत ना आपण मग आपल्या आईची माया करायला आपल्याला जायचं यायचं म्हणलं का नको वाटतं. दुखण्या भाण्यात माझ्या आईचं डोळ्याचं ऑपरेशन केलं तर माझ्या ध्यानात आहे, मला नवऱ्याने लावलं नव्हतं दवाखान्यात.
काय लावलं तुझ्या आईला काय कमी केलंय ग?
हम्म दवाखान्यात सोबत जायचं तर लावलं नव्हतं.
आ आता सक्रातीला साडी दिली की दोघींच्या आईला.
आवाज देणं घेणं त्याला प्रेम म्हणायचं नाही.
नाही का बाई, सारखी जाती मित्रांनो, सारखी जाती आहे तरी पण ही करते बघा.
एकामेकाची
तिचे आई बाप येते ती, हिचे आई बाप कधीतरी येते ती.
पेटे पेटे देवी
काय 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 माझी आई
हा ही
माझी बाप माझ्या बाप पेटे
नाही, आई माझी पिती का? हा
आया कोणाची पेत नाही ती, बरं बाप दोघीचं पण पेत.
नाही नाही आमचं बा आया पेटे.
पण येते ती जाते ती. आता मी सारखा जातो इकडे तिकडे, त्यावेळेस मी येतोच घ्यायच नाही हो. मग झाली भेट होते का ना? अहो माझ्यासारखा ह्यांना हिला नवरा भेटायला नशीब लागतोय. लोकांचं नवरा पडूस तर मारते बायकासनी काय काय चल काम कर म्हणते तिथं मोळी बांध. आणि एवढं नेऊन मया दया करून सुद्धा ही माझ्या उपार्टी करते.
माझ्या नवऱ्याला तर ऊस तोडा येणार, मुळी बांधाय मला कुठं भेटाय.
असलं पुढचं शेंड हाय तेवढं येते बघा हिला. जाऊ द्या काय म्हणायचं ते म्हणू द्या.
काय कालवा
शेवटी किती जरी केलं पुरुषा माणसानं तर पुरुषाचं नाव कधीच कोण घेत नाही, बरोबर आहे ना सांगा?
झालंय का टाका?
घे चल ते झाडू घे, झाडू आणि पाठी
बरं जाऊ का, येऊ का पाणी बघून? ए लागा बापराव लागा, ते नळे सोड गेला का वर आले बरं, किती वर प्रेशर आहे काय बघून ये लागतं एकदा जाऊन का प्रेशर
पाणी लावून आलाय ना तुम्ही?
भुईमुगाला लावलंय खुरपल्यापासून पहिलंच पाणी लावलं ना.
वाढा लागतोय ते बघला. हा खुरपल्या बसणार. अंकित आमच्या अभ्यास करते खटाव बसून.
काय की ना अजून तर काय लिहिलं नाही.
काय चाललंय आणतो कशाला भांडण करताय रे?
उठा बसत चालत होती, उठा बसत चालत
काय चाललंय आणि काय चाललंय? हा? झाडू घे तिथं तू हात. इकडे जाऊ.
सोडलं का बापराव, कुठं सोडतोय?
एक दोन तीन चार पाच.
कांदा बघत बघत पर जोरात आला काय काय म्हणा. उठा हालगर्जी करत बसू नका तुम्ही, पाटणार उठा. ही निरमा टाकून धुवा काना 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 ही चकाचक खाट खाली काढा.
हे कुणाचं काय आहे?
असं ते कोणाचं तर ठेवत होत.
हे पडलं होतं इथं.
औषधाचं नसेल त्या औषध संपलं.
हा वर ठेवते ते सगळं काढा रचकत असला ते उन्हात ठेवा तिकडं काय तांदूळ बिंदूळ आहे ते. आणि एकदा खसा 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 खसा
खावा थोडी जाडी
तुम्ही जावा घर सोडून तिकडे बाजार आणायला.
धुवा. नाही ना मी घर सोडून जातो.
आम्हाला सुद्धा द्या.
मी जर घर सोडून गेलो ना जिंदगी
आवाज भेटायचं नाही आम्हाला.
बाजारला जावा, बाजारला जावा, बाजारला जावा, बाजारला जावा, बाजार जावा.
जिंदगीत येईल सुद्धा नाही माघारी. जिंदगीत तोंड दाखवाय सुद्धा येईल नाही. तुम्हाला त्रास देऊन सांगतोय.
गेड्यासारखं टोकर खाऊ नका. जावा की करा पॅन्ट
पॅन्ट घालत नसतो,
नका घालू.
बरमडाव जात असतोय आज दिघंचीला. आईला जरा शरणा किती जरी हे केलं तरी ह्यांना कमी जाया. बरोबर आहे ना मित्रांनो? इथं चाललंय पाणी वाया, प्रेशरनं फेकून दिलं काय.
बघा इथं पाणी वाया चाललाय, पाक चालला इथला. सगळी यांना सुविधा केली आहे. पहिलं आम्हाला असलं काय सुद्धा नव्हतं, आता यांना सगळी सुविधा झाली आहे. अख्ख्या जाग्याला परश्या बिरश्या टकाटक. पादरात राहिलो आयुष्यभर, पादरात राहिलो. माझ्या याला तेवढी एकच खोली बघायला भेटली नाही तर काय. आता हे सोडलंय पाणी मकाला जातोय बघा. खळ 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 मका एकदम रगील झाड आली या. नाद कराय ना मका कंदाळ्याच्या कंदाळा मका या. बघितले का? आता जातो पाणी वर किती किती चालतंय काय बघायला. बापराव सोडला बापराव. औ कशाला आहे
अरे ते ठीक उडायचं आहे, काय
ते? ठीक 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 आहे, दगड ठेव तर ठेव, चुली पशी बसायचं आहे कांद्याला. अरे तुझ्या आईचा मोठा तुझ्या कडूच्या तुला ह्याला सोड म्हणलं होतं मी. झाडाच मी सोड र का भिजली ती झाडं सगळी. तिकडची झाड राहिली ती भिजवायची. या तुला नळी वडून देतो, या ये माग ना इकडं पुढं जाऊ ग, न्या वडत पुढं नळी तिकडं. तिकडे झाडं भिजू द्या हो. वड पुढं वड. जशी की नळी गेली त्या नळीवर जाऊ दे पुढं. वड वड पुढं वड. कसा आला मित्रांनो कांदा बघा, काळा झरा आलाय का नाही? थांब थांब बापुराव, थांब बापुराव थांब. हा, वड वड आता जाऊ दे पुढं लांब तिकडं जाऊ दे तिकडं आंब्याकडं. ओ तुझी चप्पल मी कशाला बघतोय मी? जाऊ दे पुढं आंब्याला. हा ठेव, सोडतात आंब्याला सोड. हा सोडतात ती झाला का तसंच पूर्ण याला आण बरं का आज. बापूराव हाय बघा भिजवतोय सगळं. तर चला मित्रांनो, चालू आहे आपलं असं काम. तुमचं काय चालू आहे काय नाही सांगा कमेंटमध्ये.